नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. पहिली घटक चाचणी आहे, तर ही एक सराव प्रश्नपत्रिका आहे. ऑलरेडी मी आधी सुद्धा यूट्यूबवरती व्हिडिओ शेअर केली होती या प्रकारची प्रश्नपत्रिका, परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचली नाही, म्हणून पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतोय. ही एक सराव प्रश्नपत्रिका आहे, या प्रकारचे प्रश्न येऊ शकतायत. तर मित्रांनो, या प्रश्नपत्रिकेवर चर्चा करूयात. गणित भाग 1 ची प्रश्नपत्रिका 20 गुणांची घटक चाचणीची, आणि ही प्रश्नपत्रिका आणि त्याचबरोबर मराठी आणि इतर सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिकांच्या PDF जर तुम्हाला हव्या असतील तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही घटक चाचणीच्या सर्व PDF ज्या आहेत त्या डाउनलोड करू शकताय सर्व विषयांच्या. तर जाऊयात गणित भाग 1 कडे. तर बघा, इथं पहिला जो प्रश्न आहे तो बहुपर्यायी प्रश्न आहे. 4 पैकी आपल्याला चारही प्रश्न सोडवायचे असतात. बोर्डाच्या परीक्षेला सुद्धा अशा प्रकारचा एक प्रश्न आपल्याला येत राहतो. तर इथं पहिला प्रश्न आहे, 4x अधिक 5y बरोबर 19चा आलेख काढण्यासाठी x बरोबर 1 तर y ची किंमत काढा. इथं तुम्हाला काय करायचंय, x बरोबर 1 म्हणजे हे जे काही समीकरण आपल्याला दिलेलं आहे त्या समीकरणामध्ये x च्या जागेवर तुम्हाला फक्त 1 लिहायचं आहे. x च्या जागेवरती 1 लिहिल्यानंतर तुम्ही तुमच्या उत्तरापर्यंत ऑटोमॅटिकली पोहोचू शकताय. तुम्ही हा जो x आहे त्या x च्या जागेवर जर 1 लिहिलं तर तुम्हाला शेवटी उत्तर सोडवलं की तुम्हाला उत्तर 3 या ठिकाणी मिळेल, म्हणजे बी ऑप्शन तुमचा या ठिकाणी असणार आहे. तर हे प्रश्नाचं उत्तर असेल. मी काही प्रश्नांची उत्तरं सांगण्याचा प्रयत्न करेल, सगळ्या प्रश्नांची सांगता येत नाही, वेळेची मर्यादा आहे आणि बऱ्याच मर्यादा आहेत आपल्याकडे. पुढीलपैकी कोणत्या समीकरणाची मुळे 3 व 5 अशी आहेत? तर इथे मित्रांनो वर्ग समीकरण तयार करण्याचं जे सूत्र आहे ते आपल्याला वापरून या ठिकाणी इथं उत्तरापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. ठीक आहे, तर बघा पुढचा मुद्दा, पुढचा प्रश्न आहे, x वर्ग अधिक 10x वजा 7 बरोबर 0 या वर्ग समीकरणासाठी ए, बी आणि सीच्या किमती काढा. एकदम सोपं आहे. तर x वर्गाच्या शेजारी असेल ती a ची किंमत, म्हणजे x वर्गाच्या शेजारी काहीच नाही म्हणजे a ची किंमत 1 असेल. x च्या शेजारी 10 आहेत म्हणजे b ची किंमत 10 असेल, आणि हा जो एकटा वजा 7 आहे म्हणजे c ची किंमत वजा 7, म्हणजे 1 10 आणि वजा 7 उत्तर कुठे, 1 10 वजा 7 सी ऑप्शन जो आहे तो तुमचा या ठिकाणी करेक्ट असणार आहे. ओके, तर एकंदरीत अशा प्रकारे आपल्याला फक्त जे काही ऑप्शन्स आहेत ते आपल्याला लिहायचे आहेत, सोडवायचं नाहीये, फक्त कच्चं काम बाजूला कुठेतरी करायचंय. एक्स व वाय ही चले असलेल्या एक सामायिक समीकरणासाठी dx बरोबर 49, dy बरोबर वजा 63 आणि d बरोबर 7 आहे, तर y ची किंमत काढा. या ठिकाणी y ची किंमत काढायचं सूत्र काय असतं, dy भागिले d, म्हणजे तुम्हाला 7 9 63 वजा 63 वजा 9 वगैरे उत्तर इथं येईल. आणि कधी कधी x ची पण किंमत काढायला सांगितली जाऊ शकते. मग x ची किंमत काढायला सांगितली तर dx भागिले d म्हणजे 49 भागिले 7, तर 7 उत्तर आलं असतं. तर एकंदरीत मित्रांनो असे प्रश्न आपल्याला बहुपर्यायी प्रश्नांमध्ये विचारले जाऊ शकतात. आता इथं एका ठिकाणी जसं कधी कधी बहुपर्यायी प्रश्नामध्ये असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की खालीलपैकी कोणते वर्ग समीकरण आहे किंवा खालीलपैकी कोणते वर्ग समीकरण नाही, अशा प्रकारचे प्रश्न सुद्धा वर्ग समीकरणे या प्रकरणातले आपल्याला विचारले जातात. इथं प्रश्न दुसरा आहे, यामध्ये एक एक मार्काचे 4 प्रश्न आहेत, चारीच्या चारी सोडवायचे आहेत. बघा, पुढील समीकरणे क्रेमरच्या पद्धतीने सोडवण्यासाठी d ची किंमत काढा.
तर इथं डी ची विचारले तर डी चीच काढायची, कधी कधी डी ची, कधी कधी डी एक्स ची विचारली जातील किंवा जाईल, किंवा कधी कधी डी वाय ची किंमत काढा असंही म्हटलं जाईल. जी किंमत काढायला सांगितली तीच काढायची, किंवा कधी कधी म्हटलं जाईल की क्रेमरच्या पद्धतीने सोडवा, मग ते क्रेमरच्या पद्धतीने सोडवायचे. तसा प्रश्न आला तर 3 मार्काला येईल. आता इथे बघा, इथे दुसरा जो प्रश्न आहे, दुसऱ्या प्रश्नामध्ये हे वर्ग समीकरण आहे की नाही. आता हे समीकरण कुठलंही देऊ शकतं, बदललं जाऊ शकतं, आकडे बदलले जाऊ शकतात, पण अशा प्रकारचा प्रश्न असेल की वर्ग समीकरण आहे की नाही, तर इथे बघा या समीकरणाची कोटी 3 आहे, म्हणजे सगळ्यात मोठा घातांक 3 आहे, म्हणून हे वर्ग समीकरण नाहीये. कोटी 2च पाहिजे, 2 पेक्षा लहान सुद्धा नकोय, 2 पेक्षा जास्त सुद्धा नकोय. म्हणजे ज्या वर्ग समीकरणाची कोटी 2 असते त्याच वर्ग समीकरणाला आपण वर्ग समीकरण म्हणतो, अन्यथा इतर कुठल्याही वर्ग समीकरणाला आपल्याला वर्ग समीकरण म्हणता येत, समीकरणाला वर्ग समीकरण म्हणता येत नाही. आता इथे बघा हा प्रश्न येतो, 99x अधिक 101y बरोबर 499 आणि 101 अधिक 99y बरोबर 501, तर x अधिक y ची किंमत काढा. आपल्याला काय करायचंय, आता इथे जर तुम्ही या दोन समीकरणांचा विचार केला तर या दोन समीकरणांमध्ये x चा सहगुणक y ला गेलाय. बघा x चा 99 y ला आलाय आणि त्यानंतर y चा जो सहगुणक आहे तो x ला आलेला आहे, म्हणजे y चा 101 जो आहे तो x ला आलाय. अशा प्रकारे सहगुणकांची अदलाबदल असेल तर सरळ या दोन समीकरणांची बेरीज करायची. बेरीज केल्यानंतर तुम्हाला 200x अधिक 200y बरोबर 1000 वगैरे उत्तर मिळेल आणि सगळ्यांना 200 ने भाग लावला तर तुम्हाला x अधिक y ची किंमत इथं 5 मिळेल. तर हे तुम्ही सोडवू शकताय. पुढचा प्रश्न 2m वर्ग वजा 5m बरोबर 0 या वर्ग समीकरणाचे 2 हे मूळ आहे की नाही असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, मग इथं आहे की नाही ओळखायचं, मग यासाठी काय करायचं, या m च्या जागेवरती तुम्हाला फक्त 2 लिहायचे, एक डावी बाजू घेऊन, आणि m च्या जागेवर 2 लिहिल्यानंतर जर तुमचं उत्तर 0 आलं तर समजायचं मूळ आहे आणि उत्तर 0 नाही आलं तर समजायचं मूळ नाही, एवढं लक्षात घ्या. आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली, हे जे वरचं जे गणित आहे त्याच्यामध्ये इथे x अधिक y विचारले, कधी कधी तुम्हाला x वजा y ची किंमत काढा असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न, किंवा कधी कधी म्हटलं जाईल की हे समीकरण सोडवा अशा प्रकारचा प्रश्न सुद्धा विचारला जाऊ शकतो. आपल्याला प्रत्येक प्रकारच्या प्रश्नाची तयारी ठेवायची आहे. पुढे बघा, कोणतेही 3 प्रश्न सोडवा. आता इथे तुम्हाला 2-2 मार्काचे प्रश्न आहे. पुढील निश्चयकाची किंमत काढा. हा प्रश्न खूप सोपा असतो. आपल्याला 8 आणि वजा 2 यांचा गुणाकार करावा लागतो आणि त्यांच्या गुणाकारातून 1 आणि 4 यांचा गुणाकार आपल्याला वजा करावा लागतो. ओके, आता पुढील वर्ग समीकरण सामान्य रूपात लिहून ABC च्या किमती काढा. आता हे वर्ग समीकरण ऑलरेडी सामान्य रूपात आहे. A ची किंमत काय, x वर्गच्या शेजारी 2 आहे म्हणून A ची किंमत 2 आणि B ची किंमत काय बाबा, x च्या शेजारी वजा 5 आहे म्हणजे आपल्याला B ची किंमत मिळाली वजा 5 आणि C ची किंमत बाबा एकटा 7 आहे म्हणून या ठिकाणी C ची किंमत 7. अशा प्रकारे एकदम सोपा प्रश्न आहे मित्रांनो.
त्यानंतर इथं बघा एक सामायिक समीकरण सोडवायचं आहे आणि हे सोडवत असताना तुम्ही क्रेमरच्या पद्धतीने सोडवू शकताय किंवा चलाचा सहगुणक समान करून सोडवू शकताय. यानंतर हे वर्ग समीकरण अवयव पद्धतीने सोडवा. तर मित्रांनो, वर्ग समीकरण सोडवण्याच्या तीनही पद्धती आपल्याला माहिती पाहिजे. अवयव पद्धत, सूत्र पद्धत आणि पूर्ण वर्ग पद्धत. तिघांपैकी एका पद्धतीने प्रश्न 100% विचारला जातो किंवा कधी कधी दोन, पण अवयव पद्धतीने आणि पद्धत आणि ही सूत्र पद्धत खूप महत्वाची आहे. आता इथं बघा, पुढील वर्ग समीकरण अवयव पद्धतीने सोडवा. ऍक्च्युली इथं सूत्र पद्धत पाहिजे, चुकून अवयव पद्धत आले, पण सूत्र पद्धतीने आपल्याला सोडवायला विचारला जाऊ शकतो. इथं सूत्र पद्धत बघा. ओके, म्हणजे प्रश्न तुम्हाला दोन्ही पद्धतीने सोडवा असं म्हटलं जाईल, कधी कधी अवयव कधी कधी सूत्र. इथं दोन प्रश्न सोडवायचे 3-3 मार्काचे. दोन क्रमगत समनैसर्गिक संख्यांचा गुणाकार संख्यांच्या वर्गांची बेरीज 244 आहे, तर त्या संख्या शोधा. वर्ग समीकरणे या प्रकरणातला एक शाब्दिक गणित आहे. तर पहिलं आणि दुसरं प्रकरण यापैकी कुठल्याही प्रकरणातला एखादा शाब्दिक गणित आपल्याला येऊ शकतो, म्हणजेच एखादा शाब्दिक गणितावर आधारित प्रश्न येऊ शकतो. आणि हा तिसरा प्रश्न खूप महत्वाचा आहे. आलेख काढायचा आपल्याला, आलेख काढायचा आहे फक्त. x अधिक 2y बरोबर 4 या रेषेचा आलेख काढायचा आहे आणि हा आलेख x अक्ष y अक्ष यांनी तयार झालेल्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. म्हणजे हा आलेख त्याचबरोबर x अक्ष y अक्ष यांनी तयार झालेल्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ. म्हणजे एकंदरीत काय माहिती आहे का, असा आपला y अक्ष असतो उभा आणि आडवा x अक्ष, आणि तुम्ही एखादा आलेख जो काढाल आणि तो आलेख जो आहे तर तो आलेख समजा आपल्याला अशा प्रकारे आडवा आपल्या अशा प्रकारे एखादा आलेख केला असा. आता हा आलेख तयार झाल्यानंतर हा जो एक त्रिकोण तयार झालाय या त्रिकोणाचं आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे आणि त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय असतं, 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. मग इथं मोजायचं बाबा किती 1 2 3 4 असेल पाया, ते सूत्र वापरायचं आणि सोडवायचं. आणि या प्रकारचा प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला सुद्धा येतो, सामायिक परीक्षेला सुद्धा येतो आणि तुमची पूर्व परीक्षा म्हणजे सगळ्या प्रकारच्या परीक्षांसाठी ही प्रश्नपत्रिका खूप महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, गणित भाग 1 ची आपण ही प्रश्नपत्रिका बघितली. नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.